शहरात वाढत्या चेन स्नॅचिंगच्या घटनांवर गुन्हेशाखा युनिट क्रमांक दोनने मोठी कारवाई करत उत्तर प्रदेशातील दोन अट्टल सराईत आरोपींना जेरबंद केले आहे. चेन स्नॅचिंगचे दहा आणि मोटारसायकल चोरीचा एक असे एकूण अकरा गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी अंबड व गंगापूर परिसरात घडलेल्या घटनांनंतर गुन्हेशाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तब्बल एकशे पन्नासपेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. गोपनीय माहितीच्या आधारे अंबड लिंक रोड परिसरातून शुभम विनोदकुमार मौर्या आणि स्वदेश उर्फ शिलू रमाशंकर मौर्या या दोघांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी गंगापूर, इंदिरानगर, अंबड, सातपूर आणि सरकारवाडा पोलीस ठाण्यातील एकूण अकरा गुन्ह्यांची कबुली दिली आहे. आरोपींकडून दोन तुटलेल्या सोन्याच्या पोथी, चोरीच्या पैशातून खरेदी केलेली मोटारसायकल आणि गुन्ह्यात वापरलेले दोन महागडे मोबाईल असा एकूण पाच लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप, शंकर काळे तसेच गुन्हेशाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करत आहे.